अ, माझे नाव आहे फ्रान्सिस फर्नांडिस.
हं.
मी उरणवरून आलेलो आहे.
ओके.
अचानक मला काम केल्यानंतर असं वाटलं की छातीमध्ये मला थोडं दुखायला वगैरे लागलेलं आहे.
छाती दुखायला लागलं होतं.
छाती दुखायला लागलेलं आहे. दुसरे डॉक्टर बोलले काय हा it is a serious matter, आणि ताबडतोब आताच्या आता यांना मूव्ह करा पनवेल हॉस्पिटलमध्ये, कृष्ण हॉस्पिटल पनवेलला आहे, तिकडे तुम्ही त्यांना ॲडमिट करा.
हं. सुश्रीजा. हां, पनवेलची ब्रँच.
मग तिकडे मला ॲडमिट केला.
हं.
पनवेल ॲडमिट केल्यानंतर मग एन्जिओग्राफी तिकडे केली.
हं.
एन्जिओग्राफी केल्यानंतर का समजलं, कळलं त्यांना की ब्लॉकेजेस आहेत, तीन तीन मल्टिपल ब्लॉकेजेस असे ते बोलले मला.
ओके.
मेजर ब्लॉकेज आहेत, हा सिरियस कंडिशन होती आणि त्याला हां त्याला दुसरं काय विलाज नाही, त्यांना बायपासच करावं लागेल असं सांगितलं होतं मला.
हं. सिरियस कंडिशन होती. एटी नाईंटी पर्सेंटेज. हं.
नेरूळला पाठवल्यानंतर मला इमर्जन्सी ताबडतोब मला या लोकांमध्ये I सी यूमध्ये मला नेलं आणि ट्रीटमेंट माझी चालू केली.
हं. हं. इमर्जन्सी ट्रीटमेंट देऊन तुमचा बायपास झालं आणि तुमचा जीव थोडक्यात वाचला आहे.
हां हां वाचला आहे. Thank you very much. मला हेच बोलायचं होतं. मला खूप सॅटिस्फॅक्शन भेटलं या हॉस्पिटलमध्ये.
हं.
मी विचारच नाही केला की बायपास पेशंटबद्दल अशी ट्रीटमेंट वगैरे होईल म्हणून.
Yes yes.
खूप चांगले तर डॉक्टर, जे नर्सेस, जे दुसरे मामा मावशीज वगैरे आहेत, सर्वांनी मला चांगलं ट्रीट केलं.
हं. हं.
मी खूप खुश आहे सर्वांच्या ट्रीटमेंटच्या बाबतीत. वेळोवेळी डॉक्टर व्हिजिट वगैरे मारायचे, वेळोवेळी सिस्टर्स जे काय औषधं वगैरे मेडिसिन्स वगैरे द्यायचे.
हं, हं.
मला टायमिंग त्याचं बरोबर चांगला आवडला. पण मला मी सांगतो, शिशुमार Shushrusha hospital is very good hospital. मी दुसऱ्यांना पण रेकमेंड करतो. तर तुमचा माझ्यासारखं काय असेल तर प्लीज तुम्ही हॉस्पिटलमध्ये प्लीज या सहकुशीने आणि तुम्हाला जे काय जो मनासारखं होईल, तुमचं ऑपरेशन्स असेल की दुसरं काय असेल, हार्टची बिमारी वगैरे असेल, इतर असेल, तर इकडे चांगली ट्रीटमेंट आहे.
हं.
मला हेच सांगायचं आहे.
धन्यवाद, तुम्ही इथे आलात आणि आमची सेवा घेतली त्याबद्दल शुश्रूषा हॉस्पिटलकडून मी आपचे धन्यवाद करतो.
Thank you.
Okay, thank you.